नमस्कार, मी कौस्तुभ पटाईत. ऐकूया काही ठळक घडामोडी. संसदेच्या सोमवारपासून सुरू होणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर सरकारनं उद्या सर्वपक्षीय बैठक बोलावली आहे. संसदेच्या दोन्ही सभागृहांचं कामकाज सुरळीत चालण्यासाठी सर्व पक्षांनी सहकार्य करावं या दृष्टीनं या बैठकीत चर्चा होईल. संसदेचं हे अधिवेशन 12 ऑगस्टपर्यंत चालेल. केंद्रीय अर्थसंकल्प 23 जुलै रोजी सादर होणार आहे. UPSC अर्थात केंद्रीय लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष मनोज सोनी यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे. आपला राजीनामा त्यांनी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्याकडे सुपूर्द केला. त्यांचा कार्यकाळ 2029मध्ये संपणार होता, परंतु वैयक्तिक कारणांसाठी राजीनामा देत असल्याचं त्यांनी सांगितलं. MUMBAI तल्या धारावी पुनर्वसन प्रकल्पाची अदानी समूहाला दिलेली निविदा रद्द करून पुन्हा पारदर्शक पद्धतीनं निविदा काढावी अशी मागणी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी केली आहे. ते आज MUMBAI त वार्ताहर परिषदेत बोलत होते. रांचीच्या राजेंद्र वैद्यकीय विज्ञान संस्थेनं MBBSच्या दुसऱ्या वर्षाला शिकणाऱ्या सुरभी कुमारीला नीट UG प्रवेश परीक्षा पेपरफुटी प्रकरणी निलंबित केलं आहे. तसंच परीक्षेच्या काळातल्या सुरभीच्या कृत्यांची चौकशी करण्यासाठी 5 सदस्यांच्या समितीचीही स्थापना संस्थेनं केली आहे. केंद्रीय अन्वेषण संस्थेनं काल सुरभीला तिच्या वसतिगृहातून अटक केली होती. त्यानंतर पुढच्या चौकशीसाठी तिची रवानगी 3 दिवसांच्या CBI कोठडीत करण्यात आली. चौकशीदरम्यान तिनं पेपरफुटीत आपला सहभाग असल्याची कबुली दिली आहे. भाजपचं राज्यस्तरीय अधिवेशन उद्या पुण्यात होणार असून अधिवेशनात 5300 प्रतिनिधी उपस्थित राहणार असल्याची माहिती भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली आहे. ते आज MUMBAI त वार्ताहर परिषदेत बोलत होते. बृहन्मुंबई महानगरपालिका क्षेत्राला पाणीपुरवठा करणाऱ्या तलावांपैकी तुळशी तलाव आज सकाळी 8:30 वाजता पूर्ण भरून वाहू लागला. या तलावाची पाणी धारण क्षमता 8046 दशलक्ष लिटर इतकी आहे. तुळशी तलावातून दररोज सरासरी 18 दशलक्ष लिटर एवढ्या पाण्याचा पुरवठा केला जातो. राज्यात आज अनेक जिल्ह्यात पावसानं जोरदार हजेरी लावली. रायगड, साताऱ्यातील घाट परिसर, नागपूर, वर्धा आणि चंद्रपूर जिल्ह्यासाठी आज रेड अलर्ट हवामान विभागानं जारी केला आहे. श्रीलंका इथं सुरू असलेल्या महिलांच्या आशिया चषक T20 cricket स्पर्धेत आज थायलंडनं मलेशियाला विजयासाठी 134 धावांचं उद्दिष्ट दिलं आहे. थायलंडनं नाणेफेक जिंकत प्रथम फलंदाजीचा निर्णय घेत 20 षटकात 6 गडी बाद 133 धावा केल्या. दुसरा सामना श्रीलंका आणि बांगलादेश यांच्यात भारतीय वेळेनुसार सायंकाळी 7 वाजल्यापासून होणार आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.